हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवर तुम्हाला कळलं असेल की मी एक किस्सा सांगणार आहे, एक दोन किस्से सांगणार आहे तुम्हाला गावाकडच्याच. कोणता ब्लॉग वगैरे शेअर करणार नाही आहे तुमच्यासोबत. तर मागच्या वेळेस मी दिवाळीला गावाकडे गेली होती ना, मी जून दोन हजार तेवीसला माझा यूट्यूब चॅनल चालू केलेला होता आणि त्याच्यानंतर दिवाळीच्या वेळेस माझं दिवाळीच्या आधीच माझं एक पहिलं पेमेंट आलेलं होतं बहुतेक, आणि दिवाळीत मग मी गावाला गेलेली होती. आणि मग गावाला गेल्याच्या नंतर ज्यावेळेस मी असं कॅमेरा शूट करायचे, शूट घ्यायचे, त्यावेळेस मला स्वतःलाही थोडंसं भीती वाटायची शूट घेताना, किंवा मी तरी स्ट्रॉंग झाले तर समोरचा लगेच बोलायचं की मला घेऊ नको कॅमेरामध्ये, मला व्हिडिओमध्ये यायचं नाही आहे असं. म्हणजे सुरुवातीला आपल्याला थोडंसं जे आपण कॅमेऱ्याच्या पुढं फ्री होते किंवा कम्फर्टेबल वाटतं आपल्याला, तर तसं कोणालाच वाटत नव्हतं मागच्या वेळी ना, ज्यावेळेस मी गेले होते गावाला त्यावेळेस. पण पेमेंट आलं होतं त्याच्यामुळे मग कोणी काय बोललेलं नव्हतं मला, काहीच बोललेलं नव्हतं की का व्हिडिओ बनवते हे ते. कारण क कसं असतं ना, प्रत्येक गोष्टीचं आपल्याला जर आपण पैसे कमवत असेल तर ती गोष्ट चांगलीच आहे असं समजतात सगळेजण. तर माहेरी आपल्याला समजवणं, हँडल करणं माहेरच्या लोकांना थोडंसं सोपं जातं, पण सासरी थोडंसं अवघड जातं. पण मला मागच्या वर्षी सासरचे कोणी काही बोललेलं नव्हते यूट्यूब चॅनलसाठी, पण ह्या वर्षी मी ज्यावेळेस गेले त्यावेळेस सगळेजण कॅमेराच्या समोर आले. कारण मागच्या वर्षीचे ब्लॉग तुम्ही बघितले तर कोणी येत नव्हतं कॅमेराच्या समोर, अगदी सासूबाई वगैरे माझ्या त्या पण नव्हत्या येत, कारण त्यांना काही त्रास नव्हता, पण म्हणायच्या नको बाई मला कॅमेरामध्ये घेऊ नको अशा करायच्या. पण ह्यावेळेस त्या थोड्याशा फ्री झाल्या होत्या असं मला वाटत होतं की कॅमेरा फ्री आपण जर म्हणतो ना तसं झाल्या होत्या. आणि सगळेच जण, अगदी सगळेच जण ह्यावेळेस कॅमेरामध्ये आले, त्याच्यामुळे मला खरं तर छान वाटलं. पण थोडे आले, जास्त एवढे नाही. आणि मेन म्हणजे मला स्वतःहून यावेळेस सांगत होते की नाही चल आपला ब्लॉग बनव, शूट कर वगैरे असं सांगत होते सगळेजण मला स्वतःहून. त्याच्यामुळे मला इतकं छान वाटलं. काय तुमचा सगळ्यांचा फॅमिलीचा, यूट्यूब फॅमिलीचा तर सपोर्ट असतोच, पण घरातल्यांचा सुद्धा सपोर्ट असणं ना तेवढंच महत्त्वाचं असतं कोणतीही गोष्ट करण्यासाठी. भले आता एखादी स्त्री कुठेही कितीही मोठ्या ह्याच्यावरती जाऊ दे, पण तिला जर घरातून सपोर्ट नसेल तर मग काहीच फायदा नाही ना त्या यशाचा. तर ते तसं असतं. आणि पुढच्या वेळेस मी जाईल ना गावाकडे दिवाळीला, त्यावेळेस तर आमच्या घरातले सगळे अगदी कॅमेरा फ्री झालेला असणार. आणि मी की काही बोलले तरी अजून एक दोन वर्षाने तर पूर्ण म्हणजे ते स्वतःही बोलतील. अजून बोलत कोणी नाही आहे कॅमेराच्या समोर, येत आहेत सगळेजण पण बोलत नाही आहे कोणी. पण पुढच्या वर्षी थोडीशी ती स्टेपसुद्धा पुढे जाईल असं मला वाटत होतं. तर हा छोटा मोठा असा असतो एक्सपिरियन्स आणि हळूहळू सगळेच जण तयार होतात, तर असं आहे. तर बघा, हा मी माझा एक एक्सपिरियन्स सांगितला. जर तुम्हाला यूट्यूब चॅनल, बरेच जण म्हणतात की यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे पण घरचे असे तसे, तर सुरुवातीला सुरू करायचं, नंतर घरचेसुद्धा बरोबर समजून घेतात, काही नाही. थोडे दिवस थोडे ओरडतील पण ओरडा खायचं आणि सहन करायचं. तर त्याच्यानंतर अजून एक, मी ज्यावेळेस बघा माहेरी गेली होती ना, त्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आमचं जे दिवाळीचं असतं वगैरे ते सगळं आमची आई करते, माझा भाऊ काही करत नाही वगैरे. तर अशा काही कमेंट आले निगेटिव्ह वगैरे नव्हत्या, पण थोडंसं गैरसमज झाल्यासारखा मला वाटला, कारण तुमच्या कमेंट वाचून. तर मी ते एक क्लिअर करेल. तर माझा भाऊ मला आमच्या आमचा भाऊ आमच्यासाठी काही करत नाही ह्याचा अर्थ असा नाही आहे की त्याचं आमच्यावरती प्रेम नाही किंवा आमचं त्याच्यावरती प्रेम नाही वगैरे, असं अजिबात नाही आहे. तर तो तुम्हाला माहिती आहे की मुंबईला आहे कामाला, कामाला आहे म्हणजे तो ड्रायव्हर आहे. ती गाडी असतात ना मोठ्या कंटेनर वगैरे, तर तशा गाडीवरती तो कामाला आहे. आणि ड्रायव्हरला काही इतका जास्त असा पगार नसतो. मेन म्हणजे त्याचा आता वर्दी लागते. समजा आता त्याला चेन्नईची वर्दी आली तर तिकडे गेल्यानंतर त्याचे आठ दहा दिवस तिकडेच जातात. मग त्याच्यातून त्याला किती फायदा झाला, तिकडे राहून खाणं पिण्याचा बाहेर खावं लागतं, त्याचा खर्च किती झाला, पाणी हे ते, आणि सगळ्यामधून मग ते बचत कमी होते. आणि त्याच्यामध्ये पण त्याला जे असलं म्हणजे थोडंफार बाहेरच्या गोष्टी पण खायचं सवय आहे, त्याच्यामुळे मग ते त्याचे पैसे राहतच नाही. आणि मग त्याची स्वतःची सुद्धा एक फॅमिली आहे मुंबईला. माझी वहिनी तर तीच बिचारीसुद्धा म्हणजे अगदी बसत नाही, काही ना काही सतत करत असते, पैसे कमवण्यासाठी धडपडत असते. कारण कसं आहे, मुंबईसारख्या शहरात राहायचं म्हटलं की थोडंसं जडच जातं. कारण मुंबईला जर राहायचं असेल, तुमचा चाळीस हजार जरी पगार असला तरी ते भागत नाही मुंबईला राहून, अजिबात भागत नाही. कारण ते सगळे पैसे ते घर खर्च, मेन म्हणजे मुंबईला रूम भाडं सगळ्यात जास्त आहे. रूम भाडं आणि लाईट बिल ह्या दोन गोष्टी खूप जास्त आहेत मुंबईला. बाकी तर मग बाकीचं भाजीपाला वगैरे सगळीकडे सारखा असतो, पण त्याच्यापेक्षा जास्त मेन मेन गोष्टी आहेत ना, जसं की आता एवढीशी माझी वहिनीची रूम तर खूप छोटी आहे. आता मी जायला नाही एखाद्या वेळेस तर, किंवा मागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये असेलही कदाचित, खूप छोटीशी रूम आहे. आणि आमची बेडरूम आहे ना तेवढी पण रूम नसेल, तर तेवढ्या तेवढ्याशा रूमसाठी पाच हजार साडेचार हजार रेंट द्यावा लागतो. त्याच्यामुळे मग ते सगळंच महाग आलं. आणि इथं जो आम्ही पाण्याचा जो हे आणतो ना, काय म्हणा ते बाटला बॉटल, तर ते ते आम्हाला इथं दहा रुपयांना भेटते हे वीस लिटरचं. आणि तेच माझी वहिनी तिथं पन्नास रुपयांना एक भेटतो मुंबईला. म्हणजे मुंबई म्हणजे सगळ्याच गोष्टी महाग आल्या. त्याच्यामुळे मग कसं होतं, त्याचं त्याचंच परिवार, त्याच्याच कुटुंबाला त्याचं म्हणजे भागत नाही नीट, नाही भागत. मग मलाच आम्हालाच वाईट वाटतं. कारण बघा आता आप मला असं वाटतं माझी परिस्थिती त्याच्यापेक्षा तरी थोडीशी म्हणजे इथली बरी आहे. कारण की मग त्याचंच खूपच असं सारखा तुटवडा असतो पैशाचं, पैसे नसतात हे ते. उलटा तो आईकडूनच माझ्या कधी कधी घेत असतो, माझ्याकडूनही तो घेत असतो कधी नड अडचणीला आले तर हक्कानं मागतो. आता आहे कमवते म्हणून मी सुद्धा देऊ शकते हक्कानं, तसं आता मीच कमवत नसते तर मी कुठून त्याला हक्काने दिले असते, असं आहे.
तर असं काही नाही की आम्हाला तो मुद्दामून घेत नाही वगैरे, त्याचे त्याचे स्वतःचं कुटुंब भागलं बस झालं, आपल्याला काय अजून पाहिजे, आपलं आपण इथं सुखी आहे, चांगलं आहे, बस झालं. आणि मग त्याच्यामुळे त्याच्याकडे नेहमीच असं असतं, ज्यावेळेस तो दिवाळीला येतो त्यावेळेस नेहमी असं असतं. त्याच्यामुळे मग आमच्या आईचं जे असतं ना, आता गावाकडे माझे आईवडील दोघं असतात तुम्हाला माहिती आहे, पण सगळं माझी जवळजवळ आईच करते, माझ्या वडिलांचा एवढा काही त्याच्यामध्ये सहभाग नसतोच. मग जे काही दुधाचं पैसे येतील, रानातले येतील, ते सगळं मॅनेज करून ते आपलं जे शिल्लक राहील त्याच्यातून आमच्यासाठी आपलं काही ना काही घेत असते, असं असतं. बाकी आता बघा, जोपर्यंत म्हणजे आपण माहेरला गेले की सगळ्यांनाच असं वाटतं, सासरकडे पण वाटतं आता गेली तर साडी बिडी म्हणजे काही ना काही घेऊन येईल वगैरे असं वाटत राहतं. आणि मग नाही घेतली तरी काही प्रॉब्लेम नसतो, पण एक ती रीत असते की दिवाळी आहे बाबा, सण आहे तरी महागडी राहिली पण दोनशे तीनशेची का होईना आपली घ्यायचं, असं म्हणजे एक रीत असते. तर तसं असतं. तसं आम्हाला कधी काय दिवाळीला गेल्यानंतर असं काय म्हणजे माझ्या मला थोडं तरी भेटतं, पण माझ्या बहिणींना काहीच भेटत नाही, त्यांना तर काहीच नसतंच, मला थोडं तरी घेतात आपलं. तर असं आहे. त्याच्यामुळे आमचं आई करते, माझा भाऊ असं काही करत नाही, असं प्रेम नाही वगैरे असला काही भाग नाही आहे. करेल तोही पुढे, आता पुढे जाऊन माहीत नाही त्याची परिस्थिती सुधारली हे ते. मुंबईला राहणं म्हणजे खरं तर अवघड असतं. आणि त्याच्यानंतर असं वाटलं की नाही बाबा आपल्याला शेती आहे तर जाऊन शेतीत करावं. त्यांनी पण विचार केला शेतीत जाऊन करू, पण मग पाण्याचा प्रॉब्लेम, कारण ह्या वर्षी तर आत्ताच मी गेले होते त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की पाळ्या चालू आहेत आणि वहिनी भाऊ सारखं भिजवायला जात आहेत. आत्ताच पाळ्या चालू आहेत विहिरी विहिरीला, आणि मग थोड्या दिवसांनी अजून पाऊस, आत्ता तर गेलाय पाऊस, महिना दीड महिना पण नसेल झालं, तोपर्यंत ही अवस्था आहे. अजून दोन तीन महिन्यानंतर पूर्ण पाण्याचं हे होऊन जातं. त्याच्यामुळे मग गावाकडे राहून पण चालत नाही आहे आणि ते मुंबईला पण परवडत नाही, दोन्ही असं झालंय. सो ठीक आहे, चला जाऊ द्या. एक मुद्दा होता जो मी शेअर केला माझ्या आपल्या फॅमिलीतला फॅमिलीतला. तर त्याच्यानंतर बघा आता ॲनिव्हर्सरीचा एक किस्सा आहे तो तुम्हाला सांगते, लग्नाच्या ॲनिव्हर्सरीचा. तसं आमच्या ॲनिव्हर्सरी ना आम्ही एवढं सेलिब्रेट होतच नाही, कारण दिवाळीत नेमकं तीन नोव्हेंबरला असतं, त्याच्यानंतर दिवाळीसुद्धा नेमकी त्याच पिरियडमध्ये येते कमी जास्त. आतापर्यंत मला वाटतं आमच्या दोनच ॲनिव्हर्सरी झालेल्या आहे सेलिब्रेट. एक पहिली ज्यावेळेस पहिली होती ना ती, आणि त्याच्यानंतर मग अधिक महिना होता ना मागच्या वर्षी, ती एक झाला असेल मला वाटतं. ह्या पाच वर्षामध्ये आमच्या फक्त तीनच दोनच ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट झाल्या, तीन झालेल्याच नाही आहेत. तीन कसं आता सहा वर्ष कंप्लीट झाले <laughs> म्हणजे चार नाही झालेल्या, तर असं आहे. आणि मग त्या दिवशी मी एक तारखेला I think ल मी गेले होते, माझ्या एकतीसला मी तिथं पोहोचलेलो. मग एकतीस आणि एक दोन दिवस फराळ वगैरे करू लागितला सासूबाईंना. त्याच्यानंतर मग एकतीसला संध्याकाळी अगदी रात्र झाल्यावर आठ सात साडेसात वाजता मी सात वाजता पोहोचले असं माहेरी, तिकडं संध्याकाळचं गेलेली होती. मग एकतीसला तर एकला तर ती सोडूनच द्या एकचं, कारण संध्याकाळ झाली होती जायला. मग दोन तारीख आणि दोन तारखेला राहिली दिवाळी झाली. मग तीन तारखेला ॲनिव्हर्सरी होती. मग तीन तारखेला सकाळी लगेच बघ आता जे हे जी एक म्हण आहे का नाही की बायको माहेरी गेल्यानंतर नवरा खुश होतो, हे फक्त रील्समध्ये आणि सोशल मीडियावरती, रिअल लाईफमध्ये असं नसतंच. कारण रिअल लाईफमध्ये जर बायका माहेरी गेल्या तर नवऱ्याला वाटतं लगेच माघारी यावं, चार दिवस राहिली बस, लगेच कधी येतील कधी कधी सुरूच असतं. मी तर इकडनं जाताना सांगत असते त्यांना की मी आठ दिवस तिथं, पंधरा दिवसाची सुट्टी आहे तर मी आठ दिवस सासरी आणि आठ दिवस माहेरी असंच राहणार, मी इथंच ठरवून जाते. पण तरी पण तिथं गेलं ना विसरून जाते. मग मी मग थोडा तरी आपल्याला राग येतो, थोडा तर चिडचिड हे होतेच होते. आणि मग झालं असं की तीन तारखेला मी तुम्हाला एक पोस्ट पण केली होती यूट्यूबवरती की आमच्या आज ॲनिव्हर्सरी आहे आणि माझ्या नवऱ्याला माहीत आहे का नव्हतीच माहीत, माहीतच नव्हती. पोस्ट बघितली दुपारच्या नंतर आणि मग त्यांनी मला मेसेज केला होता, कॉल पण नव्हता केला, मेसेज केला होता हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणून दुपारच्या नंतर. आणि मग त्यांनी स्टेटस वगैरे यूट्यूबला ठेवलं. त्याच्या आधीच मी मलाच राहवलं नव्हतं, त्याच्यामुळे त्याच्या आधीच मी ठेवलं होतं. मग त्यांना नेमकं पोस्ट बघून समजलं की माझी माझं स्टेटस बघून समजलं, त्यांनाच माहीत, पण त्यांना लक्षात नव्हतं हे मात्र नक्की, कारण नसतंच त्यांच्या कधीच कोणाचा वाढदिवस लक्षात नसतो ना काही नसतं. आणि मग दुपारच्या नंतर असंच चा मला मेसेज केला त्यांनी, ये आपण सेलिब्रेट करू वगैरे. मग मी म्हटलं मी कालच तर आली ना, आज लगेचच माघारी. आणि मग मला म्हणले की आज ये सेलिब्रेट करूया, उद्या तुला डबल सोडतो. तर असं थोडीच असतं तेव्हा सेलिब्रेट करण्यासाठी इथनं तिथं जा, नंतर तिथनं बॅग घेऊन माघारी या. आधीच तर दमून थकून गेलेलं असतं, असं कुठेतरी आपल्या एखाद्या शांती. मला असं मला काही फरक पडत नाही, मला माहेरी ठेवा नाही तर मला सासरी ठेवा, कुठेही राहायला मी तयार असते. पण मला असं वाटतं की इकडं दोन दिवस म्हणजे इकडं चार दिवस राहा आणि ती परत तिकडं चार दिवस जा, पण इकडे तिकडं सारखं करून मग ते आपल्याला पण नुसतं नको वाटतो तो प्रवाह, हे जाणं येणं ते. मग मी म्हटलं राहू दे, म्हटलं कशाला उगाचच राहू दे, ॲनिव्हर्सरी नाही तर नाही सेलिब्रेट, म्हटलं बघू नंतर करू एखाद दिवस, काय फरक पडतो असं. तर ते म्हटले, मग मी उगाचच आपलं वाद नको म्हणून म्हटलं करायचं असेल सेलिब्रेट तर येऊन घेऊन जावं असं, म्हणजे माझ्याकडून एक मेसेज गेलेला होता त्यांना. आणि मग चुपचाप कडी चॉप ते माझ्या घरी आले माझ्या आईकडे. आणि मी झोपलेली होती, मला माहीत पण नाही बाबा हे आले आणि हे ते, मला वाटले नव्हतं की, कारण एक बोलण्याची ट्युनिंग असते आपली की त्यातून खरं काय खोटं काय, मस्त मजा करते काय, थोडंसं समजून घ्यायची एक ला लेवल असते, पण ती त्यांनी काय केलंच नव्हतं. त्यांना वाटलं मी खरंच म्हणते की मला घेऊन जा. आणि मग ते आले आणि ते आल्याच्या आल्याच्या नंतर थोडा वेळ बाहेर थांबले असतील. मग तोवर माझ्या बहिणीचा मला फोन, माझी जी चुलत बहीण आहे तिचा मला फोन, तिच्या फोननं मी जागी झाली. अगं म्हणली तुझा नवरा आलाय, तुला न्यायला आलाय का? <laughs> मला म्हणली, म्हणलं काय माहीत, म्हणलं नाही गं न्यायला कशाला, अजून मी काल तर आली, लगेच कुठे जाते, म्हणलं अजून दोन तीन दिवस तर राहील असं म्हणलं. आणि खरंच ते आलेले होते. मग तिला टेन्शन मुलकाचं, आता ही गेली तर मी कशी राहू, कारण आम्हाला तिथं करमतच नाही. ती असेल तर मला करमतं, कारण दुपारच्या वेळेस आम्ही दोन तीन तास तर गप्पा मारत बसतो, आणि मी नसेल तर माझी करमत नाही. घरचे सगळे आपापल्या कामाने जातात, मग घरी कोण आहे, मग आम्ही दोघीच आपलं. आणि तिची दोन मुलं आहेत, ती छोटी परी आणि तिच्यासोबत खेळता खेळता कसा दिवस जातो कळत नाही, त्याच्यामुळे मग आम्हाला सवय आहे. मग आता तिला वेगळंच टेन्शन की आता ही जाती का काय. मग आले आणि मला म्हटले चल आपल्याला जायचं. मग मी पण आपली गुपचूप न काय कडी चॉप मी आपली बॅग भरायला साडी नेसली न बॅग भरायला सुरुवात केली. आणि मग पण माझं तोंड चालू होतं, आता मी पण चिडचिड करणारच ना, आज झोपली होती ना, आता फार संध्याकाळी चार वाजत आले होते. मग मी म्हटलं काय करायचीच होती तरी येतानाच एक केक घेऊन आला असता, इथं आपण सेलिब्रेट केलं असतं मग गेलो असतो. पण मला इकडून तिकडं न्यायचं, तिथं जाऊन सेलिब्रेट करायचं, असं त्यांचं काय तर वेगळंच हे होतं. मला माहीत आहे असलं काय नसतं गावाकडे सेलिब्रेशन, लहान मुलांचे बर्थडे सेलिब्रेट नाही होत एवढे, माझं काय ॲनिव्हर्सरी म्हणजे मी एवढं काही हे नव्हतं, पकडलंच नव्हतं की होईल वगैरे नासन तसं काय. मग त्यांनी माझ्या आईला फोन केला की नेऊ का काजलला. मग आई पण म्हणली काल तर आली लगेच आज न्यायला आला आणि उद्या आमची यात्रा होती. जसं की मी सांगितलं होतं दुसऱ्या दिवशी आम्ही भोजलिंगला जायचं होतं यात्रेला. मग त्यामुळे मला उद्या माघारी कसल्याही परिस्थितीत यावंच लागणार होतं. मग मला असं वाटत होतं एका रात्रीसाठी इथून जायचं, तिथं जाऊन झोपायचं, सकाळ उठून डबल माघारी यायचं, मग कशाला जायचं आहे, म्हणजे मला असं वाटलं. मग मी पण अशी चिडचिड करायला सुरुवात केली की कशाला जायचं हे ते. मग मी बॅग भरली, साडी वेअर केली, सगळं झालं आणि जायला तयार झाले. म्हणलं चला आता आलायच तर जाऊया. आणि मग थोडा वेळ ते झोपले, माझं झालं तर झोपू येऊन झोपून गेले. मग झोपल्याच्या उठल्याच्या नंतर म्हटलं अगं मी असं मावशीकडे जायला आलो होतो, मी तुला न्यायला नव्हतो आलो वगैरे असं. आता ते खोटं की खरं ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि मग असं म्हटलं, मग मी म्हणलं आधी सांगायचं ना, मी एवढी तयार झाली, रुद्राला तयार केला, कळत नाही का, आधीच सांगायचं ना मला नव्हता न्यायला आला म्हणून. आणि मग त्यानंतर मग ती माघारी गेले गेले आणि मग मावशी तर त्यांची इकडे राहते, मग आलेल्या रस्त्याने माघारी गेले. मग मी माझे वडील म्हणले का गं माघारी गेले, तू नाही गेली सोबत. मी म्हटलं ती मावशीकडे जायला आले, ते मला नव्हते न्यायला आले. आणि ते गेले. मग माझे वडील म्हणले अगं ते तर आलेल्या रस्त्याने माघार गेले. आणि मग मला कळले खरंच मलाच न्यायला आले होते. आणि नंतर काहीतरी खोटं उगाच बोलून मावशीकडे जायचं वगैरे असं बोलून परत माघारी गेले. आणि पण घरी जाऊन अजून म्हणते जाऊ दे आता जे झालं ते झालं. मग आधीच केक घेऊन यायचं सोबत होतं आणि ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची होती. काही म्हणजे तसलं केक आणणं, सरप्राईज देणं असल्या गोष्टी तर नाहीच आहेत, काहीच नाही. नुसतं म्हणजे हे झालं. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं ठीक आहे, नाही तर नाही. मग मी आपलं निवांत. नंतर माझ्या बहिणी, माझी बहीण माझा नवरा एकटाच माघारी गेला. गेल्याच्या नंतर मग माझी चुलत बहीण पळत माझ्या घरी आली की का गं तू काय नाही गेली, मला वाटलं आता तू जातीस. मग तितका हसलो आम्ही, इतका हसलो ना खरंच. म्हणजे कधी कधी असं होतं बघ, आता सेलिब्रेट करायचीच होती तर ते येतानाच केक घेऊन येऊ शकत होते, केक कटिंग केलं असतं दोघांनी, नाही फोटोज काढले असते तरी झालं असतं, केक झाला असतं, एकमेकांना विश केलं असतं झालं. पण तिथंच आमचे थोडंसं हे झालं वादावादी वगैरे, हे असं थोडंफार तरी होतच होतं. आणि मग त्याच्यानंतर हे असं झालं. तर कसं <chuckles> मला खरं तर म्हणजे मलाच वाटत मला विश्वासच नव्हता की बाबा मला ही खरंच न्यायला येतील वगैरे, असं काहीच वाटलेलं नव्हतं. आणि मग असं झालं, नाहीच झाली सेलिब्रेट. आणि मग नंतर घरी गेल्यानंतर मला मेसेज करतायत, तू जर माझ्यासोबत आली असती तर मला मी तुला काय तर सोन्याची वगैरे वस्तू घेतली असती वगैरे हे ते, असं मला तिथून परत गेल्यानंतर मला मेसेज करतायत. तर काही घेणार तर मला माहीत आहे, नुसतं मेसेजवरती उगाच मला बरं वाटावं म्हणून, नाही तर घेत बीत काही नाही, ते काहीसुद्धा नाही घेत. त्याच्यामुळे मला काय अपेक्षाच नसते त्यांच्याकडनं, मला कुणाकडून अपेक्षा नसते, मला काय घ्यावं असंही मला वाटत नाही कधीच. मी कुणाला काय म्हणतही नाही की मला हे घ्या बाबा, मला ते घ्या, कधीच कुणाला काय म्हणत नाही. कारण मी माझ्या म्हणजे माझं जसं आहे त्याच्यामध्ये मी खुश आहे. तर हे असं झाला होता ॲनिव्हर्सरीचा, म्हणजे थोडक्यात पार खेळ खंडोबा म्हणलं तरी चालेल थोडक्यात. तर आता आम्ही करणार आहोत, म्हणजे परत मी असं चाललं आपलं की घरी मी केक बनवते, तर एक केक आणावा असा, म्हणजे सामान आणून बनवणार आहे आणि करणार आहे आपलं घरच्या घरी तर आपलं केक कापून फक्त, एवढं काय असं मोठं वगैरे नाही आहे. आणि तसंही म्हणजे इतकं काही नसतंच, कारण आम्हाला पहिल्यापासून बड्डे वगैरे आमचं कधी लहानपणापासून सेलिब्रेट झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला तर त्याच्यामध्ये एवढी अशी एक्साइटमेंट वगैरे नसते. फक्त आपलं आपली एक वर्षाची एक आठवण म्हणून काही फोटोज किंवा सेलिब्रेशन ते छान आहे आठवण म्हणून. पण मला एवढं काय उत्सुकता नसते की वाढदिवस साजरा झालाच पाहिजे वगैरे हे ते. मेन म्हणजे ना माझा पहिला ज्यावेळेस लग्नाच्या नंतर पहिला वाढदिवस होता त्यावेळेस मी इथं दमणलाच होते आणि माझा त्यांची फर्स्ट शिफ्ट होती. सकाळी गेले उठून कामावर आणि मग मला सेलिब्रेटच म्हणजे मला विशच नव्हते केलं, त्यांना माहीतच नव्हतं माझा वाढदिवस आहे ते. मग दुपारी आले, साडेतीन चारला आले आणि तरी पण त्यांना माहीतच नव्हतं वाढदिवस आहे. मग मीच सांगितलं की आज माझा वाढदिवस आहे आणि मग म्हणले चल सेलिब्रेट करूया. आणि मग मला तरी काही थोडा राग आहे, मग मी केलाच नव्हता. तर असा माझा लग्नाचा पहिला वाढदिवस लग्नानंतरचा तो पण नव्हता झाला, सेलिब्रेट केलेलाच नव्हता. आणि मग लग्नानंतरच्या दुसऱ्या वर्षापासून मग माझा वाढदिवस साजरा व्हायला लागला. त्याच्या आधी कधी झालेला नव्हता. म्हणजे माझा म्हणजे रुद्र झाल्याच्या नंतर म्हणजे माझं वीस वर्षाच्या नंतरच माझा पहिला बड्डे साजरा झाला होता, त्याच्या आधी कधीही झालेला नव्हता. तर ठीक आहे, काही गोष्टी आपल्याला ना म्हणतात ना असतात तशाच ठेवाव्या लागतात. तर हा एक छोटासा किस्सा होता ॲनिव्हर्सरीचा, मी तुमच्यासोबत शेअर केला. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात उद्याच्या छानशा न्यू ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.